आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. कांद्याला भाव मिळत नसल्यामुळं कांदा उत्पादक सध्या अडचणीत आहेत. असं असताना आपलं महाराष्ट्र सरकार मात्र केवळ केंद्राकडे काही मागण्या करून कांदा उत्पादकांना वाऱ्यावरच सोडतंय असं चित्र आहे. पण दुसरीकडे Andhra Pradesh सरकार आपल्या शेतकऱ्यांना मदत करत आहे. काही दिवसांपूर्वीच Andhra Pradesh सरकारनं कांद्यासाठी 1200 रुपये हमीभाव जाहीर केला होता. बाजारभाव आणि हमीभावामधला फरक राज्य सरकार शेतकऱ्यांना देईल असं आंध्र प्रदेशनं ठरवलं होतं. पण तरी देखील आंध्र प्रदेशातल्या शेतकऱ्यांचं समाधान झालं नव्हतं. त्यामुळं Andhra Pradesh सरकारनं पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतला. Andhra Pradesh सरकारनं जाहीर केलं की सरकार शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत करणार आहे. अशी घोषणा आंध्र प्रदेशचे कृषी मंत्र्यांनी केली आहे आणि खुद्द मुख्यमंत्र्यांच्या बैठकीत हा निर्णय घेतल्याचं आंध्र प्रदेशच्या कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे. थोडक्यात काय, तर महाराष्ट्र आणि Andhra Pradesh दोन्ही राज्यांमधले कांदा उत्पादक अडचणीत आले, पण एक राज्य आपल्या शेतकऱ्यांना मदत करतंय आणि महाराष्ट्रासारखं राज्य आपल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतंय असं दिसून येत आहे. आता गेल्या काही महिन्यांपासून कांदा उत्पादकांना मोठा फटका बसतोय, कारण कांद्याला योग्य बाजार भाव मिळत नाहीये. कांद्याला मध्यंतरी 1400 ते 1500 रुपयांच्या दरम्यान बाजारभाव पोहोचले होते, परंतु पुन्हा बाजारभाव कमी झाले. त्याची वेगवेगळी कारणं आहेत, त्याचा आढावा आपण अनेक वेळा घेतलेलाच आहे. परंतु कांदा उत्पादकांना दर मिळत नसल्यामुळे यंदा कांदा उत्पादकांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. आता देशामध्ये यंदाच्या हंगामात म्हणजे रब्बी हंगामामध्ये कांद्याची लागवड वाढली होती, त्याची आकडेवारी आपण सगळ्यांनी पाहिली. कांद्याची लागवड वाढल्यामुळे साहजिकच कांद्याचं उत्पादन वाढेल असा अंदाज व्यक्त केला जात होता, परंतु कांदा पिकाला अनेक कारणांमुळे फटका बसला. उत्पादकता कमी झाली, त्यातल्या त्यात कांद्याची टिकवण क्षमता कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे आणि असं असताना देखील बाजारामध्ये शेतकऱ्यांना कमी भाव मिळतोय. आता शेतकऱ्यांना कमी भाव मिळत असल्यामुळं केवळ महाराष्ट्रच नाही तर Andhra Pradesh असेल किंवा गुजरात असेल किंवा राजस्थान असेल किंवा इतर राज्यांमधले देखील शेतकरी अडचणीत आलेले आहेत. आता त्या त्या पातळीवरती राज्य सरकार आपल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी प्रयत्न करतायत. आता महाराष्ट्र कांदा उत्पादनामध्ये आघाडीवर आहे. आता महाराष्ट्र सरकारकडे शेतकरी मागच्या काही महिन्यांपासून उपाययोजना करण्याची मागणी करतायत. कांद्याचे बाजारभाव जसजसे कमी होत आहेत तसं शेतकऱ्यांचं नुकसान वाढतंय, शेतकऱ्यांचा आर्थिक तोटा वाढतोय. आता सध्याचा जर आपण बाजारभाव पाहिला तर अनेक बाजारांमध्ये कांद्याचा किमान भाव हा 200 रुपयांपासून सुरू होत आहे. आता ही गोष्ट वेगळी आहे की त्या कांद्याची गुणवत्ता कमी असेल, परंतु त्या कांद्याचं उत्पादन घेण्यासाठी देखील शेतकऱ्यांना तेवढाच खर्च करावा लागला, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान वाढतंय. आता सरासरी बाजारभाव आज आपल्याला राज्यात आणि देशातल्या अनेक बाजारांमध्ये 1000 ते 1200 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. आता कमाल भाव अनेक ठिकाणी 1200-1300 रुपये आहेत, परंतु त्या मालाचे प्रमाण देखील कमी आहे. त्यामुळे कांद्याचा बाजारभाव आता सरसकट उत्पादन खर्चापेक्षा कमी झाला असं म्हणायला हरकत नाहीये. आता कांद्याचा उत्पादन खर्च बाजारात कांदा आणेपर्यंत 13 ते 14 रुपये प्रति किलो होतं असं अनेक शेतकऱ्यांनी सांगितलं, परंतु सध्याचा बाजारभाव 10 रुपये ते 12 रुपयांच्या दरम्यान आहे. म्हणजे आज रोजी कांदा उत्पादकांना किलो मागे किमान 2 ते 4 रुपयांचा तोटा होतोय.
परंतु महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यांकडे पाहायला तयार नाहीये. कांदा उत्पादकांनी राज्यामध्ये अनेकदा आंदोलनं केली, रास्ता रोको केला, रस्त्यावरती कांदा फेकून दिला. त्यानंतर मध्यंतरी सरकारला फोन करो आंदोलन करण्यात आलं. अनेक शेतकऱ्यांनी SMS केले, अनेक शेतकऱ्यांनी पत्र देखील पाठवले, तरी देखील महाराष्ट्र सरकारनं कांदा उत्पादकांकडे अजून देखील गांभीर्यानं पाहिलेलं नाही. नुकत्याच झालेल्या एका बैठकीमध्ये आपल्या कृषी मंत्री आणि पणन मंत्र्यांनी केंद्राकडे मागणी केली की कांदा निर्यातीसाठी जे अनुदान दिलं जातं ते 4% करावं, परंतु कांदा उत्पादकांना थेट मदत पोहोचेल असं कुठलंच धोरण अजून तरी आपल्या महाराष्ट्र सरकारचं दिसून आलेलं नाहीये. राज्यामध्ये कांदा समिती स्थापन करण्यात आली, परंतु या कांदा समितीचे नेमके या संकटाच्या परिस्थितीमध्ये काय म्हणणं आहे, त्यांनी सरकारकडे काय मागण्या केल्या हे देखील कळायला मार्ग नाहीये. केवळ आतापर्यंत महाराष्ट्रातून केंद्र सरकारकडे कांदा निर्यातीचं अनुदान वाढवण्यात यावं अशी मागणी करण्यात आली. तसंच दुसरीकडे नाफेडच्या खरेदीचं देखील यंदा गुणगान गाण्यात आलं. नाफेडनं जवळपास 3 लाख टनांच्या दरम्यान कांदा खरेदी केला असं सरकारचं म्हणणं आहे. पण तरी देखील जर कांदा उत्पादक अडचणीत असतील तर सरकारनं या परिस्थितीमध्ये कांदा उत्पादकांना दिलासा देणं गरजेचं असतं. आता Andhra Pradesh सरकारचं जर आपण उदाहरण घेतलं तर Andhra Pradesh सरकार आपल्या कांदा उत्पादकांना सुरुवातीपासूनच काही ना काही मदत करताना दिसून येत आहे. सुरुवातीला Andhra Pradesh सरकारनं कांद्याची खरेदी केली होती, परंतु पूर्ण खरेदी Andhra Pradesh सरकार करू शकलं नाही, कारण साठवणुकीच्या अडचणी होत्या. त्यामुळे Andhra Pradesh सरकारनं कांद्याला सरसकट 1200 रुपये हमीभाव जाहीर केला आणि बाजारभाव तसंच हमीभाव यांच्यामधला फरक राज्य सरकार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा करेल असा निर्णय Andhra Pradesh सरकारनं घेतला होता. कारण हमीभाव जरी 1200 रुपये जाहीर केला तरी देखील कांद्याचे बाजारभाव सरासरी 700 ते 800 रुपयांपर्यंत पोहोचलेले होते. आता Andhra Pradesh सरकारनं आपल्या शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेतला होता, तरी देखील Andhra Pradesh मधले शेतकरी या निर्णयावर समाधानी नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांनी सरकारकडे आणखीन उपाययोजना राबवण्याची मागणी केली होती. आता Andhra Pradesh सरकारनं पुन्हा एकदा आपल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वाचा निर्णय घेतला. Andhra Pradesh सरकार आपल्या राज्यातील कांदा उत्पादकांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान देणार आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांनी एका बैठकीमध्ये हा निर्णय घेतल्याचं Andhra Pradesh च्या कृषी मंत्र्यांनी जाहीर केलं. थोडक्यात काय तर Andhra Pradesh सरकार आपल्या शेतकऱ्यांना म्हणजे कांदा उत्पादकांना मदत करण्यासाठी पुढे येत आहे. आता Andhra Pradesh सरकारनं हेक्टरी 50,000 रुपये अनुदान जाहीर केलं असताना देखील तिथले शेतकरी आणि अभ्यासकांचं म्हणणं आहे की कांदा उत्पादकांना हेक्टरी जवळपास 85,000 ते 1,10,000 रुपयांच्या दरम्यान खर्च करावा लागतो. त्यामुळे सरकारनं जाहीर केलेलं अनुदान तुलनेत कमीच आहे, परंतु जे काही अनुदान सरकारनं जाहीर केलं ते अनुदान शेतकऱ्यांना तातडीनं देण्यात यावं अशी मागणी देखील तेथील शेतकरी आणि अभ्यासक करू लागली आहे. एकीकडे Andhra Pradesh सरकार आहे की जे आपल्या शेतकऱ्यांना मदत करते आणि एकीकडे आपलं महाराष्ट्र सरकार आहे की जे कांदा उत्पादनामध्ये आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या राज्याला देश पातळीवरच नाही तर आपल्या महाराष्ट्राचं नाव हे जागतिक पातळीवर देखील पोहोचवलं आहे. परंतु असं असताना देखील आपल्या कांदा उत्पादकांना जेव्हा संकटात येतात तेव्हा मात्र आपलं महाराष्ट्र सरकार हे बग्याची भूमिका घेतं असं आपल्याला अनेकदा दिसून आलंय. यंदाच्या हंगामात देखील खरं तर आपल्या कांदा उत्पादकांना अनुदान देण्याची मदत करण्याची गरज होती.
शेतकरी गेल्या काही महिन्यांपासून अशी मागणी करतायत. कारण एकतर यंदा उत्पादन वाढल्यामुळं आणि कांद्याची गुणवत्ता कमी झाल्यामुळं शेतकऱ्यांना नाईलाजानं आत्ताच्या काळामध्ये आपला कांदा विकावा लागतोय. बाजारामधली आवक जास्त असल्यामुळं दर पडल्याचं व्यापारी आणि निर्यातदार सांगतायत. तर दुसरीकडे आपलं महाराष्ट्र सरकार म्हणजे महाराष्ट्रातले मंत्री केंद्राकडे निर्यातीसाठीचं अनुदान वाढवण्याची मागणी करतायत. अनेक शेतकरी आणि अभ्यासकांनी असं मत व्यक्त केलं की जर समजा केंद्र सरकारने निर्यातीसाठी अनुदान जरी दिलं तर त्या अनुदानाचा जो काही फायदा होणार तो आपल्या शेतकऱ्यांपर्यंत नेमका किती पोहोचणार आहे. कारण दीर्घकाळामध्ये कदाचित त्याचा फायदा होऊ शकतो, परंतु सध्याच्या परिस्थितीत की ज्या परिस्थितीमध्ये आपल्या कांदा उत्पादकांना खरंच दिलाशाची गरज आहे, मदतीची गरज आहे, या परिस्थितीमध्ये कांदा उत्पादकांना दिलासा मिळेल का? जर खरंच सरकारला आपल्या शेतकऱ्यांना मदत करायची असेल तर आंध्र प्रदेशप्रमाणे कांदा उत्पादकांना हेक्टरी 50,000 रुपये अनुदान देण्याची मागणी आपल्या राज्यातले देखील शेतकरी करू लागले. सरकारनं अनुदान दिलं तरच आपल्या शेतकऱ्यांना काहीसा फायदा मिळू शकतो. कारण एकीकडे बाजारभाव कमी असताना दुसरीकडे केंद्र सरकार म्हणजेच नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून केंद्रीय ग्राहक व्यवहार विभाग आता कांद्याची विक्री देखील करते. सुरुवातीला त्यांनी आपल्या कांदा विक्रीचे दर 24 रुपये किलो ठेवले होते, ते कमी करून पुन्हा 21-22 रुपये करण्यात आली आहे. म्हणजे सरकारच्या धोरणामुळे कांदा कमी राहण्याला मदत मिळते. त्यामुळे सरकारनं जादा शेतकऱ्यांना मदत करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, आपलं महाराष्ट्र सरकार आंध्र प्रदेश प्रमाणे आपल्या कांदा उत्पादकांना हेक्टरी 50,000 रुपये मदत देईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच सरकारकडे आणखीन कुठले पर्याय की ज्या माध्यमातून सरकार शेतकऱ्यांना मदत करू शकतं ते देखील कळवा. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.